मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार, तू कारवाई कर. त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय असतं
परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करतायत. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या.
उपमुख्यमंत्री या इशारा द्यायला लागले.
बघू ना मग.
हा
कारवाई कारवाई तर करा तुम्ही, कारवाई तर करा.
हा
तुम्ही पहिल्यापासून हेच केलं, तुम्ही पहिल्यापासून मराठ्यांच्याच मुळावर उठले.
हा
आम्हाला हे बोलायचं नव्हतं, तुम्ही मौन धरलं होतं.
हा हा
आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आहेत,
हा हा
परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचं.
हा बर
पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं.
हा
दहा पाच जण जवळ ठेवले फक्त, आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटोळं केलं.
हा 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 हा
ठीक आहे, तुमचा पण पुरा होतोय का?
बर.
मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा, शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठे देतील शांततेत उत्तर तुम्हाला.
खर तर अ, सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलंय सांगितलं जात आहे. अजित पवार अशी भूमिका का घेतात असं वाटतंय? आणि अ, तुम तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
ते ते त्याला स्वतः स्वतःला असं बोलून सरकार समजत असं.
हं.
अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला.
बर.
जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांनी जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
हा माहीत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार, तू कारवाई कर. त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय असतं?